नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चाकण हा एक अत्यंत महत्त्वाचा एम I D C असलेला भाग आहे की जो तीन कोण आपण ज्याला म्हणतो, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक, ह्या तीनही भागातल्या इंडस्ट्रियल एरियाची जशी जशी ग्रोथ होईल तशी तशी महाराष्ट्राची होईल असं म्हणतात. पण अलीकडे चाकण हा भाग हा चर्चेत वेगळ्याच कारणासाठी आला. म्हणजे तिथल्या ग्रामस्थांनी तिथं होत असलेल्या ट्रॅफिक जामबद्दल आंदोलनं केली, मग त्याची बैठक मंत्रालयामध्ये झाली, ज्याच्यात इंटरव्हेन्शन झालं, दोन्ही उपमुख्यमंत्री बोलले. पण मग नंतर मर्सिडीज बेंजबद्दल कारवाईने तो भाग पुन्हा चर्चेत आला आणि अजूनही तो कायम चर्चेत असतो. आज पुन्हा श्री जयराम रमेश जे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत त्यांनी एक ट्विट केलं की चाकण एम I D सीतनी पन्नास कंपन्या ह्या बाहेर निघून गेल्या आहेत. अशा वेळेला सर तुमचा महाराष्ट्राला जरा परिचयच करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी दिलीप बटवाल, मी फेडरेशन ऑफ चाकण इंडस्ट्रीचा सेक्रेटरी आहे आणि गेले वीस पंचवीस वर्ष या परिसरात काम करत आहे उद्योगांसाठी.
हम्म. हम्म.
आणि आज आपण एफ डी आयचा रूट पाहिला तर इंडिया, महाराष्ट्र, पुणे आणि चाकण असा आहे.
हम्म.
मेन मेजर इन्व्हेस्टमेंट ही चाकणमध्ये येताना आपल्याला दिसते.
हम्म. हम्म. राईट. पण मग ते जे वेगळे नेते ट्विट करतात पन्नास कंपन्या गेल्या, कोण म्हणतं तीस कंपन्या गेल्या, प्रत्यक्षात यादी मागितली तर कुणालाच सांगता येत नाही किती गेल्या ॲक्च्युली.
येस सर,
गेल्या म्हणजे खरंच निघून गेल्या की एक्सपान्शन केलं केलं नाही.
जयराम रमेशजींनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये नक्की तथ्य आहे.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की गेले वीस वर्ष या परिसराचा झपाट्याने विकास होत आहे.
हम्म.
आता जवळजवळ तीन हजार कंपन्या या परिसरात काम करत आहेत आणि त्या प्रमाणात पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे, ह्या सु ह्या बेसिक सुविधा इंडस्ट्रीला योग्य प्रमाणात आणि चांगल्या क्वालिटीचे मिळत नाहीत.
राईट. हम्म. हम्म. अच्छा,
यासाठी आम्ही गेले वीस वर्ष पाठपुरावा करत आहे, परंतु सरकारकडून योग्य पावलं उचलली गेलेली नाही आहेत. त्यामुळे इंडस्ट्रीची जी अवस्था आहे ती अगदी दयनीय झाली आहे.
म्हणजे काय?
आज उद्योगामध्ये आता त्याचं एक उदाहरण सांगतो.
हम्म.
मागच्या आठवड्यात बजाज कंपनीचे एम डी राजीव बजाज चाकणला आले होते. त्यांना पुण्याला पोचायला चार तास लागले.
हम्म.
अशी जर अवस्था असेल तर माणसं म्हणजे का आमच्या कर्मचाऱ्यांवर तीच वेळ आहे.
हम्म.
कंपनीत जायला आणि यायला तीन चार तास जर लागले तर मग त्यांचा फटीग येतो, त्याचा उत्पादनावर परिणाम होतो, सगळ्यावरच.
हम्म.
कच्चा माल वेळेत येत नाही, फिनिश गुड वेळेत मार्केटमध्ये जात नाही. आज तर क्विक सगळ्यांना सर्व्हिस पाहिजे.
हम्म.
अशा कॉम्पिटिशनमध्ये उद्योगांनी टिकायचं कसं असा प्रश्न आहे.
हम्म. मग पायाभूत सुविधेमध्ये रस्ते आहेत.
पायाभूत सगळ्यात महत्त्वाचे रस्ते आहेत.
हम्म.
ब दो ह्या हा जो परिसर आहे याच्यामध्ये दोन रस्ते आहेत.
हम्म.
एक नाशिक फाटा टू राजगुरुनगर हा एक रस्ता आणि दुसरा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता.
हम्म. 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 हम्म.
तर हा जो रस्ता आहे हा जवळजवळ टू थर्ड महाराष्ट्र तळेगाव रस्त्याचा वापर करतो आणि आज पाहिलं तर त्याच्या या रस्त्यांवर ॲव्हरेज
हम्म. हम्म. हम्म.
पर डे दो कमीत कमी फेटल ॲक्सिडेंटमध्ये दोन लोकांचा मृत्यू होतो, दररोज दोन लोकांचा मृत्यू होतो असं तुम्हाला सर्वे रिपोर्ट सांगतील, पोलिसांचे रिपोर्ट्स बघा.
हम्म. दररोज? हं.
ही अशी परिस्थिती आहे. आणि रेव्हेन्यूचा जर विचार केला फक्त चाकणचा, चाकण हे खेड तालुक्याच्या अंडर येतं.
हं. हं.
खेड तालुक्याचा रेव्हेन्यू जी एस टीचा पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा आहे आणि तेवढंच जी एस टी, आपण फक्त जी एस टीच्या विषयी बोलत आहोत, एक्साईज म्हणजे जिथे जी एस टी लागू नाही आहे म्हणजे पेट्रोल वगैरे त्याचा आपण रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करत नाही आहे, किंवा एक्सपोर्ट जे होतं ह्या परिसरातून त्याचा रेव्हेन्यू आपण घेत नाही आहोत, म्हणजे आपण याच्यात पकडलेला नाही आहे.
हं. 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 हं.
म्हणजे पंचेचाळीस हजार कोटी रुपये जी एस टी आणि पंचेचाळीस हजार इन्कम टॅक्स ॲन्युअली म्हणजे नव्वद हजार कोटी सरकारच्या तिजोरीत जात असतं.
ॲन्युअली. हं.
आणि ह्या दोन रस्त्याचा मॅक्झिमम खर्च दहा बारा मॅक्सिमम पंधरा हजार कोटीच्या पुढे जाणार नाही आहे.
हं.
मग दुभती गाय गाय दूध देते, तिला खायला तर टाकलं पाहिजे, तसं काही होताना सरकारकडून दिसत नाही.
हं. हा रस्ते झाले. पाण्याची काय स्थिती आहे? पाणी आहे.
पाण्याचं पाणी sir M I D C जो एरिया आहे, एम I D सीमध्ये एरिया पाण्याचं
हं. चला आपण बोलत बोलत जाऊ. चला असं मागं. हां.
एम I D C एरियामध्ये पाणी मिळतं, परंतु एम I D सीच्या एम I D सीमध्ये सगळे मोठ्या कंपन्या आहेत, ओई म्हणजे ओ ई एन आहेत, त्यांचे सगळे टू टायर थ्री टायर हे सगळे बाहेर आहेत, तर त्यांना पाण्याची आवश्यकता असते, पाण्याशिवाय उद्योग चालत नाही, त्यांना पाणी आता टँकरवर अवलंबून आहे.
हं. हं.
त्यामुळे पाणी
किती टँकर सुरू आहेत एम I D सीमध्ये?
नाही, तो आकडा मी काढलेला नाही, प्रत्येक इंडस्ट्री टँकरवरच अवलंबून आहे सर. एम I D सीच्या बाहेर जे आहेत त्यांच्याविषयी आपण बोलतो.
ओके, एम I D सीमध्ये अडचण नाही आहे.
एम I D सीमध्ये एम I D सीचा पुरवठा आहे तो.
राईट. एम I D सीचं एक्सपान्शन झालेले आहेत.
हां हां
अच्छा, बरं, ह्या पन्नास कंपन्या गेल्यात वगैरे म्हणतात, तुम्हाला तरी त्या कंपनीची नावं सांगता येतील का?
सर, पन्नास नावं अशी सांगणं तितकं योग्य नाही आहे, कारण काही त्यांना त्रासही होऊ शकतो.
हं.
तरीसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपात मी सांगतो की मी असं ऐकलं आहे महिंद्रा कंपनीने गुजरातला जागा घेतली आहे आणि जर गु गु जागा घेतली तर ते जाऊ शकतात, जर गेले तर त्यांचे शंभर दीडशे व्हेंडर आहेत ते पण जाणार, म्हणजे रेव्हेन्यू जाणार, एम्प्लॉयमेंट जाणार.
हं, हं. अच्छा, ही केव्हा जागा घेतली त्यांनी?
आता आपण मीडियामध्येच मी ऐकलेलं आहे. दुसरं, आमची बॉश नावाची मल्टीनॅशनल जर्मन कंपनी आहे, त्यांनासुद्धा इथे एक्सपान्शन करायचं होतं, परंतु जागेची कॉस्ट, आता बाहेर जाण्याचा दुसरा एक इश्यू आहे, जागेची कॉस्ट.
हं. हं.
या परिसरामध्ये जागा विकत घेऊन उद्योग चालवणं व्हायबल राहिलेले नाही, त्यामुळे ह्याचा निश्चित विचार ह्या सगळ्या कमर्शियल अँगलनी केला जातो.
हं. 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 हं.
आणि मग आमची बॉश कंपनी ही तामिळनाडूत कोइंबतूरला गेलेली आहे,
कधी गेली बॉश ही?
तीन तीन एक वर्ष झाले.
राईट.
आता इतक्यात आमचे कन्व्हर्टर पॅकेजिंग नावाची कंपनी ती चेन्नईला गेली, ती आत्ता मागच्या वर्षी.
असंही वाटतं. ती कधी गेली कन्व्हर्टर? ओके, या तीन कंपन्या सांगितलं.
हां, अशा हां आणि स्पेशली ज्या एक्सपान्शन आहेत अशा कंपन्या जात आहेत बाहेर, ज्या इथं चालू आहे प्रोडक्शन ते इथं प्रोडक्शन ठेवत आहेत, पण इथे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हां, आणि ओके,
पॉवरचा टेरिफ हा एक तिसरा कॉम्पोनंट आहे सर.
तो सगळ्या महाराष्ट्रासाठी आहे तो
पॉवर टेरिफ महाराष्ट्रामध्ये भारतात सगळ्यात जास्त आहे आणि ह्या पॉवर टेरिफमुळे जे प्रॉडक्ट बनतं त्या प्रॉडक्टवर त्याचा इफेक्ट होतो, प्रॉडक्टची किंमत वाढते आणि मार्केटच्या प्राईस वॉरमध्ये हे प्रॉडक्ट टिकत नाही, त्याच्यामुळे मग ह्यांचं प्रॉडक्ट जात नाही.
सगळ्यात जास्त. खरंच आहे. हं. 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 हम्म. ह्या तीन सोडून आणखी मेजर कंपन्या तुम्हाला ज्या दिसतात की ज्या
आता आहेत सर, बरेच आहेत, बेल राईज आहे, बरेच आहेत सर,
बेलराईज
बेल राईज आहे, ह्या बऱ्या बऱ्याच कंपन्या आहेत.
आणि अँसलरीजचं काय स्थिती आहे?
अँसिलरी पण आता जे ओ एन गेले की ते अँसिलरी पण जातात सर, ही वस्तुस्थिती आहे.
आता एक आकडा मला सांगा, जसं नव्वद हजार कोटी तुम्ही पंचेचाळीस हजार जी एस टी आणि पंचेचाळीस हजार इन्कम टॅक्स, तसं ॲक्च्युअल एम्प्लॉयमेंट जनरेशन चाकणमध्ये किती आहे?
आता साधारणपणे हो हो साधारणपणे पंधरा लाख एम्प्लॉयमेंट डायरेक्ट एम्प्लॉयमेंट इंडस्ट्रीमध्ये आहे आणि बाकीचे पकडले तर ते मोठा आकडा आहे.
नंबर ऑफ कंपन्या तुम्ही तीन हजार सांगितल्या. डायरेक्ट इनडायरेक्ट
आणि हां नाही, डायरेक्ट एम्प्लॉयमेंट पंधरा लाख आहे.
पंधरा लाखाचे.
हां, मग इनडायरेक्ट मग त्यांच्यावर बाकीचे आहेत, त्यांना ते मार्केट तिथे जवळपास ब्ल्यू कॉलर वर्कर राहतात, त्यांच्यावर अनेक व्यवसाय उभे राहतात. हा आकडा खूप मोठा आहे, म्हणजे पन्नास लाखाच्या पुढे जाईल हा आकडा, अशी परिस्थिती आहे चाकणमध्ये.
अच्छा, राईट. आता पायाभूत सुविधांची अडचण आहे म्हणून ह्या कंपन्या बाहेर जातात बेसिकली.
बिलकुल.
राईट. आणि ह्याला पर्याय मग काय? काही लोक म्हणतात काही पर्याय पण सांगा.
पर्याय पर्याय सर, पर्याय म्हणजे हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे हा ह्या सुधारण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
हम्म. हम्म.
नाहीतर इंडस्ट्री तर जाणार आहे, पण त्या इंडस्ट्रीबरोबर इथली इन्व्हेस्टमेंट जाणार आहे आणि इथले एम्प्लॉयमेंट जाणार आहे.
हम्म. हम्म. पण असं एम्प्लॉयमेंट गेली असं झालंय का कोणाचे?
त्यामुळे गांभीर्याने सरकारने विचार करावा. हा, आता हे सर उद्योग बाहेर गेले म्हणजे तिथे ते
हो, पण ते करणार, एक्सपान्शन करणार होते, कंपनी पूर्ण बंदच झाली.
नाही आता नाही आता इथले आता काही कंपन्यांनी जे गेलेले आहेत इथले काही लाईन्स ज्या होत्या प्रोडक्शनच्या त्याच तिकडे शिफ्ट केल्या, कमी केल्या, म्हणजे ते एम्प्लॉयमेंट कमी झालं.
हम्म. त्या कमी केल्या. तुम्ही काही ॲन्युअल डेटा मेंटेन करता की इतक्या कंपनी रजिस्टर्ड आहेत, इतक्या बाहेर गेल्या, इतक्या राहत आहेत?
नाही, आमच्या फेडरेशनकडे आम्ही फक्त मेंबर म्हणून मेंबरचा डाटा असतो, बाकी टेक्निकली डाटा आमच्या आता इथे तीन हजार कंपन्या आहेत सर.
किती मेंबर आहेत तुमच्याकडे आता? ओके, तर तीन हजार मेंबर आहेत.
हो,
ओके, आणि मग त्याच्यात काही फ्लक्च्युएशन दिसलं का? मेंबर्स कमी झालेत वगैरे?
हा असे काही आहेत सर ज्यांनी आमचे म्हणजे फार मोठ्या प्रमाणात नाही आहे, पण काही बोटावर मोजणे एवढे आकडे आहेत जे मेंबरशिप घेतली नाही आणि ते म्हणे आता आमचा इथं प्लान नाही आहे, आम्ही शिफ्ट झालो आहे.
किती कमी झाले मेंबर्स असा नंबर सांगता येईल तुम्हाला? दहा, पंधरा, वीस? कारण मग ॲक्च्युली किमान ते आप
पंधरा एक तर नक्की आता यावर्षी लोकांनी आम्हाला मेसेज पाठवला आहे की आमचं आता बाहेर आम्ही जातो आहे.
बरं, याच्यामध्ये एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा म्हणालात की आम्ही पाठपुरावा फार केला.
हो,
कोणाकडे का पाठपुरावा केला? कोणते नेते होते ज्यांना तुम्ही भेटलात?
हा आता जे मंत्रालयात जे मुख्यमंत्री आहेत, रोडचे मिनिस्टर आहेत, हेल्थचे किंवा ते वॉटर इरिगेशनचे मिनिस्टर, त्यांना भेटलो.
हम्म. हम्म.
गडकरी साहेबांना अनेक वेळा भेटलो आम्ही.
हम्म.
गडकरी साहेब तर त्यांच्या पीएल म्हणायचे, अरे ते चाकणची लोक आले, जरा दुसरीकडून चला. म्हणजे मी गमतीने मी सांगतो तुम्हाला, म्हणजे याचा अर्थ एवढं आम्ही की आम्हाला ते ओळखतात एवढा पाठपुरावा झालेला आहे, पण अजून अजून काही झालेलं नाही.
मजामध्ये एवढे फ्रस्ट्रेटेड. पाठपुरावा का? हम्म. हम्म. पण होत काय नाही, कुठलाही प्रश्न मिटला नाही.
आता आता त्यांनी रोडचे थोडे डागडुजी केलेले आहेत. शेवटी काय, आता जर मोठं दुखणं असेल तर त्याला मलमपट्टीने काय होत नाही, त्याला ऑपरेशनच करायला लागतं. तसं हे रोडवर खड्डे बुजवून काय होणार आहे सर?
हम्म.
नवीनच रस्ते पाहिजे. आता एवढ्या एवढ्या गाड्या रस्त्यावर आहेत, एवढे ॲक्सिडेंट होत आहेत, तर हा फार गंभीर प्रश्न आहे. उद्योगांचा श्वास गुदमरलेला आहे सर, कारण कामगार.
अच्छा दिलीपजी, दोन तीन मला किस्से सांगा.
हां
राजीव बजाजची बातमी तर एनडीटीव्हीनेच ब्रेक केली की ते चार तास कसे बसले अडकले.
हो बरोबर.
परदेशातनं काही लोक आली, कारण मी ते ऐकलंय चाकण इंडस्ट्रीमध्ये आता, आणि ते आली आणि त्या वैतागात अडकून पडली होती.
हो,
असे काही किस्से तुम्हाला सांगता येतील जे प्रेक्षक?
एक किस्सा सांगतो, म्हणजे तो फेमस आहे, तो मीडियामध्ये पण आलेला आहे.
हां. हम्म.
नितीन गडकरी साहेब
हम्म.
मर्सिडीज बेंचचे इलेक्ट्रिक व्हेकल कार इनॉग्रेशनसाठी आले.
हम्म.
इनॉग्रेशन करून ते त्यांच्याकडं तर काय, त्यांना स्पेशल कॉरिडॉर मिळतो, ते निघून गेले. पण मर्सिडीज बेंचचे एम डी ट्रॅफिकमध्ये अडकले आणि रिक्षाने त्यांना घरी जायला लागले.
हम्म.
हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळे हे आता
त्याचा काही व्हिडिओ आहे का तेव्हा ते रिक्षाने जात असताना?
आता माझ्याकडे आत्ता नाही आहे, पण तुम्हाला पाठवेल.
पण आहे तो आहे.
हो हो, येस येस.
बापरे. हम्म.
व्हिडिओ म्हणजे ते गेल्याच्या बातमी आहेत आणि
बरं, हा एक किस्सा झाला. मर् मर्सिडीज बेंज झाला.
गडकरी साहेब तर आले होते, ह्याचं तर पूर्ण असे बरेच आहेत सर.
पुढे तुम्हाला डे टू डे मध्ये काय अडचण होते?
Day to day sir, आता लॉ अँड ऑर्डर सर, आता याच्यात महत्त्वाचं आहे, महाराष्ट्रामध्ये दुखणं आहे ते माथाडी कामगारांचं आहे.
law and ऑर्डरची सिच्युएशन कशी आहे?
हा जो माथाडी ॲक्ट आहे हा महाराष्ट्र सोडून दुसऱ्या कुठल्याच राज्यात नाही आहे. केरळमध्ये होता, त्याचे दुष्परिणाम त्यांनी अनुभवले आणि त्यांनी केरळमध्ये त्या कायदा अबॉलिश करून टाकला आहे.
अबॉलिश केला तो डाव्या विचारसरणीच्या सरकारने.
महाराष्ट्र बरोबर, तसं महाराष्ट्रामध्ये एवढा त्रास आहे तरी सुद्धा
हम्म. काय त्रास आहे? काय तुम्हाला काही खंडणी द्यावी लागते का काय?
आता हे सगळं आपण ऑन कॅमेरा बोलता येत नाही, पण ही वस्तू तुम्ही म्हणता ती आहे.
बघा, ही संधी ही संधी आम्ही घेतो की ह्या वेळेला किमान ह्या प्रश्नाबद्दल आपण बोलत आहोत तर सर्वांकषणी बोललं पाहिजे.
आता जबरदस्तीने, हो बरोबर आहे.
किती खंडणी तुम्हाला द्यायला लागते?
आता <clears throat> जबरदस्तीने एकतर ते गेट अडवतात, आमचेच कामगार घ्या, कामगारांचा पगार आम्हीच ठरवू, आम्ही पुन्हा कामगारांचा पगार किती वाढवायचा ते पण आम्ही ठरवू.
हम्म. हम्म.
आता मालकांचे जे प्रतिनिधी बोर्डात आहेत त्यांना ते जात नाहीत, कारण त्या घाबरतात, कारण हे हे जे मंडळी आहेत हे त्यांचे प्रेशर ग्रुप आहेत, ह्याला घाबरतात, त्यामुळे
किती प्रेशर ग्रुप असतील असे
बरेच आहेत सर.
नंबर्समध्ये? वीस आहेत, पंचवीस आहेत?
हा पंधरा वीस तर नक्की आहे.
ओके, ते आजूबाजूचेच लोक आहेत.
काही आजूबाजूचे आहे, काही पुण्यातून येतात, काही पिंपरी चिंचवडमधून येतात, काही बाहेर परराज्यातून सुद्धा त्यांच्यात समाज ह्याच्यात.
पण मग हे काही सगळे गुंड आहेत का? का गुंड पाळून आहेत का?
आता सर आता हे तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे.
ओके, पण मग नफ्यातनं काही वाटा त्यांना द्यावा लागतो?
तर सगळ्याच गोष्टी डिस्क्लोज करता येत नाही, पण त्यांचा त्रास आर्थिक मोठ्या प्रमाणात उद्योगांना आहे.
अहो, हे यासाठी महत्वाचं आहे दिलीपजी की महाराष्ट्रामध्ये उत्तम वातावरण निर्माण, आणि ह्या एका मुलाखतीत हा प्रश्न मिटणार आहे का?
हो हो हे
अजिबात नाही.
बरोबर आहे,
ही बातमी काही सेन्सेशनल करण्यासाठी मी विचारतोय म्हणून पण नाही आहे, पण जी वस्तुस्थिती आहे ती तरी राज्यकर्त्यांना कळू द्या.
बरोबर.
किती टक्के नफ्यातला वाटा द्यावा लागतो?
उदाहरण सांगतो, त्यांचे कामगार ज्यावेळेस इंडस्ट्रीत येतात, एकतर त्यांचे कामगार माथाडीचे काम करत नाहीत, आम्ही त्यांना बसून पगार देतो.
हो. हम्म. हम्म.
पण बऱ्याच वेळेस असं होतं की ह्यांचं लक्ष किती प्रोडक्शन झालं, किती नफा झाला याच्याकडे असतं.
हम्म.
मग आमच्या उद्योगांनी आता असं बऱ्याच जणांनी केलेलं आहे, रोलवर आहे पण तो कामाला येत नाही, तू काही येऊ नको इथे, कारण तू तो लोक म्हणजे असा त्रास होतो, म्हणून तुला घ घरी बसून आम्ही पगार घरी बसला पगार देतो.
घर बसल्या पगार.
तो आला की इथं बघ तिथे बघ आणि एवढं प्रोडक्शन एवढा फायदा, मग आम्हाला एवढे द्या वगैरे, अशा वस्तू या आमच्या कानावर उद्योजकांच्या मार्फत आलेल्या आहेत.
किती लोक असे असतील की जे बसून पगार घेतात चाकण एमआयडीसी?
बरेच आहेत सर आता
नंबर्समध्ये किती असतील? दहा हजार आहेत, पाच हजार आहेत, शंभर आहेत, दोनशे आहेत,
नाही, माझ्याकडे आकडा आला की मी तुम्हाला कळवतो, पण ते हे आहे.
राईट, पण आहेत संख्येने, आणि त्यांना नफ्यातला वाटा पण द्यावा लागतो.
हो हो आहे, मार्जिनल मार्जिनल संख्या आहे सर.
मार्जिनल आहे, एक टक्का दोन टक्के.
मी तुम्हाला आकडा कळवतो सर.
ओके, आणि नफ्यातला त्यांना काही वाटा द्यावा लागतो?
नफ्यातला ते नफ्यातलं म्हणून नाही, पण ते ब्लॅ हां ते मागतात.
लमसम. ओके, हे झालं माथाडी काम करायचं. तिथं गुंडगिरीचा किती त्रास आहे?
गुंडगिरी हा एक मोठे दुःखदुःखी आहे, कारण ग्राम ते लोकल जे काही अर्थात हे सगळं पॉलिटिकल लीडर्सला करून करतात.
हम्म. हम्म.
एखाद्या वेळेस त्यांनाही माहीत नसतं पॉलिटिकल तिथले कोणी असतील की बाबा माझा कार्यकर्ता काय करतोय, मग त्यांचं नाव सांगून मग तुम्हाला प्रोटेक्शन मी आम्ही देतो आणि त्याच्या अगेन्स्ट आम्हाला हे काम द्या ते काम द्या, नाही दिलं तर मग तुम्हाला चाकणला काम करायचं का वगैरे, असं सगळं
हम्म. हम्म. पण कोणाला मारहाण झाल्याचा प्रकार घडतो का?
अनेक वेळा झाले सर, पेपरला पण आलेले आहेत.
इंडस्ट्रीजला
हो, इंडस्ट्रियलिस्ट म्हणजे शेवटी एम डी मी मा त्यांचा एच आर मॅनेजर आहे, अशा बऱ्याच गोष्टी.
त्याची माणसं.
मागे तर केवढे मोठे इश्यू झाले होते एक दीड वर्षापूर्वी.
हम्म. काय झालं होते?
तर हे नगर रोडला एक काम सुपरवायझरला मारहाण झाली आणि त्यांनी ते हॉस्पिटलाइज होते किती दिवस, कितीतरी दिवस, आणि ह्या ह्या ह्याच कामातून.
हम्म. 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 किती दिवस याच कामात, याच कारणात?
आणि ह्याचा सगळा परिणाम सगळे आमचे जे काम करणारे कर्मचारी सगळे घाबरले, ही वेळ आपल्यावर येऊ शकते, त्यामुळं ते जे काय म्हणतील त्यांचं ऐकायचं, असं एक तो ट्रेंड झाला.
आता वातावरण तसं आहे.
हा म्हणजे त्याच्यामुळं अशी काही इन्सिडेंट झाला की हे काय करतात, मोड ऑफ ऑपरेंडी आहे ते एक इन्सिडेंट करतात असा काही आणि त्याचा इम्पॅक्ट सगळ्या इंडस्ट्रीवर होतो, मग ते त्यांचं ऐकलं जातं.
बर, मग आता कंपनीमध्ये जी काही कामं आहेत त्यातली कुठल्या कुठल्या स्वरूपाची कामं ह्यांना द्यावी लागतात?
हां,
कारण हे स्किल्ड लेबर तर नाही आहे.
स्किल नाही. आता बऱ्याच वेळेस आता हे माथाडीचं काम म्हणजे म्हणजे पाठीवरून ओझं उचलणं आणि ते करणं, काम करणं, इंडस्ट्रीचं लोडिंग अनलोडिंग करणं, हे ते महत्त्वाचं काम आहे.
हम्म, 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 हम्म.
परंतु इंडस्ट्रीमध्ये सगळं ॲटोमेशन झालेलं आहे, असं पाठीवर किंवा खांद्यावर ओझं नेण्यासारखं काहीच राहिलेलं नाही, तरीसुद्धा त्या कायद्याचा आधार घेऊन त्रास देणं सुरू आहे.
काहीच नाही याचं काम.
पण हां, आता आमच्याकडे सगळे ते क्रेन वगैरे सगळं आहे.
ओके. हम्म. मग अगदी जी मोठ्यात मोठी नावं आहेत, जसं मर्सिडीज बेंज आहे किंवा काय ज्या कोणी कंपन्या आहेत त्यांना पण हा त्रास आहे.
हो, सगळ्यांनाच आहे सर, जेवढे जो कोणी काम करते त्यांना सगळ्यांनाच आहे.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं तिथं वर्क कल्चर बऱ्यापैकी बिघ- म्हणजे कल्चरच बिघडलेलं आहे तिथलं.
काही लोक हा बऱ्यापैकी त्रास आहे सर.
हम्म. आता तुम्ही
आता ज्या मोठ्या कंपन्या आहेत, आता बजाजसारखी कंपनी, त्यांनी एक्झाम्शन घेतलं आहे, टाटा कंपनीने एक्झाम्शन घेतले, त्यांना त्रास नाही आहे.
हम्म.
पण टाटाला जे हो तर टाटाला जे सप्लाय करतात ॲन्सलरी, त्यांना त्रास आहे आणि त्यांच्याकडून ते हे सगळं होतं.
माथाडी कायद्यात ना अॅन्सलरी छोट्या छोट्या. हम्म. ओके.
आता अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, मला खात्री आहे की महाराष्ट्रात त्या भागात असलेले जे महत्त्वाचे नेते त्या सगळ्यांना सांगितलं, सर दिलीप वळसे पाटलांना सांगितलं असणार आहे, बरोबर, श्री अजित पवार यांना सांगितलं असणार आहे, प्रसंगी तुम्ही श्री शरद पवार यांनाही सांगितलं असेल.
हो हो, अगदी हो. पवार साहेबांची एक मीटिंग प्राईड हॉटेलमध्ये झाली होती दोन हजार बाराला ह्याच विषयावर.
हम्म.
मग त्यांनी ह्या सगळ्या लोकांना पकडून पनिशमेंट पण केली. इथे रुरलचं जे हेड ऑफिस आहे चव्हाण नगरला, एस पी ऑफिस, तिथे ह्या सगळ्यांना, कारण उद्योगाचं एवढं नुकसान म्हणजे एम्प्लॉयमेंट जाणं, याच्या सगळा परिणाम होतो.
हम्म. काय पनिशमेंट केली पवार साहेबांनी?
हा म्हणजे त्यांनी ह्या सगळ्यांना पकडून जरा त्यांच्या सुधारण्यासाठी त्यांना इकडे आणून,
मी दिलीपजीची अडचण समजू शकतो हा, की ही पहिल्यांदा अशा पद्धतीची टेलिव्हिजनवरती मुलाखत देत असताना त्यांना शब्दही जपून वापरायचे, उद्या त्यांना तिथेच काम करायचे. तुम्हाला कधी व्यक्तिशः धमकी आल्या का?
नाही, काही वेळेस सॉफ्ट शब्दामध्ये सांगितलं जातं,
जास्त नका बोलू.
बिलकुल अशा प्रकारचे शब्द.
पण मग पवार साहेबांच्या मीटिंग नंतर काय झालं?
पवार साहेबांनी इमिजिएट ॲक्शन घेतली. त्यावेळेस आर आर पाटील साहेब गृहमंत्री होते, मग त्यांनी त्यांना सांगून हे सगळे का कार्यवाही केली होती.
ओके, पण आता जैसे ते आहे.
आता पुन्हा मधले बाराच्या नंतर तीन चार वर्ष चांगली गेली, पण त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा वेगवेगळे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते असे वाढत गेले आणि मग पुन्हा त्याच दिशेने प्रवास सुरू आहे.
हम्म. ते तसंच प- हम्म. राईट. आणि आता तिथं उद्योग चालवणं अवघड आहे तुमच्या मते.
हा हा मोठा त्रास आहे सर.
ओके. आता ही जेव्हा सिद्धेश,
आता रिसेंटली सुद्धा मला तीन दिवसापूर्वी एक कंपनीचा फोन आला, तर मी सांगत नाही ना, डाय कास्टिंगची कंपनी, आमचीच माणसं घ्यायची आणि तुमच्यावर कार्यवाही, तुमचा माल आम्ही बाहेर जाऊ देणार नाही, आतमध्ये जाणार नाही वगैरे.
हम्म. पण ही काय मराठी माणसं आहेत का बाहेरचे आहेत?
मराठी पण आहे, बाहेरचे पण आहे, मिक्स आहे, मेजॉरिटी मरा
मेजॉरिटी मराठी आहेत का बाहेरचे आहेत? महाराष्ट्रातले आहेत. हे वाईट आहे फार परिस्थिती. आणि ते आजूबाजूच्याच गावचे असणार आहेत.
हो इथलेच आहे. मग त्यांनी ते मराठी आपण म्हणतो की बाबा कोंबडी अंड देते ना, अंड खाऊ, कोंबडी कशाला मारायची, पण ह्यांना ते कळत नाही, आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, अशी परिस्थिती आहे.
हम्म. कोंबडीच कशाला मारायची. हम्म. अगदी तुम्ही जसं नव्वद हजार कोटीचा वगैरे आकडा सांगितला, तसं लाचखोरीतनं ह्या लोकांना वर्षिक किती पैसे जात असावे
मोठा आकडा आहे सर, <laughs> सी आरमध्ये आहे एवढं सांगतो.
अंदाज सांगा? करोड्समध्ये. धन्यवाद. मध्ये जे सिद्धेश कदम यांनी जो छापा टाकला त्याबद्दल तुमची रिडिंग काय?
सिद्धेश कदम साहेब आले होते मर्सिडीजला, फक्त मर्सिडीज बघणं हा एवढाच उद्देश त्यांनी सांगितला होता, तिथे काय बघणं वगैरे हा काही उद्देश नव्हता.
हम्म. हम्म.
मला मर्सिडीजमधून एक फोन होता की येणार आहेत आणि त्यांचा एक कार्यक्रम आहे पुण्यात, कुणा अवॉर्ड सेरेमनी कोणाला द्यायचा होता, तर त्या कार्यक्रमात मला बोलवलं होतं, मी गेलो होतो. त्यावेळेस पत्रकार परिषद झाली, त्याच्यात इंडस्ट्रीला काय म्हणणं मांडायचं आहे का, तर त्यावेळेस त्यांनी विचारलं. तर त्यावेळेस मी त्यांना तीन प्रश्न विचारले होते. एक तर एकदा इंद्रायणी रिव्हर सोडली की सगळीकडे कचरा दिसायला लागतो, हा कचरा एम पी सी बीनी दूर करायला पाहिजे, कारण ही इमेज इंटरनॅशनली जाते, सगळे त्याचे फोटो काढले जातात, त्याची चर्चा केली जाते. हे एम पी सी बीनी करणं फार गरजेचं होतं. दुसरं, इंद्रायणी ज्या ज्या वेळेस काही विधानसभेची काही हे असेल अधिवेशन चर्चा होते आणि सर आणि सर मी तुम्हाला सांगतो, चाकणला जेवढे काही उद्योग आहेत त्यांना झिरो डिस्चार्ज पॉलिसी आहे.
हम्म. तेव्हा इंद्रायणीच्या स्वच्छतेची चर्चा होते, काही होत नाही त्यामध्ये,
झिरो डिस्चार्ज पॉलिसी म्हणजे जे काय तुमच्या तुमच्याकडे जे काही पाणी आतमध्ये येईल ते पाणी तुम्ही ट्रीट करायचं आणि तुमच्यासाठी वापरायचं.
पाणी जातच नाही तुमचं बाहेर. हम्म.
एकदम हे झालेलं पाणी ट्रीट करून तुम्ही तुमच्या गार्डनला.
सो तुमच्या मते मर्सिडीज बेंजमध्ये हे सगळं होत होतं.
मर्सिडीजमध्ये ही इंटरनॅशनल कंपनी आहे, नावाजलेली कंपनी आहे, कायदे सगळे पाळून काम करणारी कंपनी आहे. एखादी आता हा वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो आहे त्याच्यात काहीतरी ते हा हे काही किरकोळ गोष्टी होत्या, तर त्याचा एवढा इश्यू करायची त्यांनी केला. शिवाय त्यांनी ती नोटीस पेपर मीडियामध्ये दिली, which is way not good for industry.
हम्म. ठीक आहे, या नोटवरती थांबूया.
आणि त्याच्या त्याच्यानंतर हे नोटीस आल्यानंतर मला बऱ्याच इंडस्ट्रीचे फोन आले की बाबा मर्सिडीजला असं झाले तर आमचं काय, भीतीचं वातावरण निर्माण झाले सर.
हम्म. हम्म. ठीक आहे सर, ह्या नोटवरती थांबूया, कारण तुम्ही इतका महत्त्वाचा मुद्दा, मी का थांबलो तर परसेप्शन जे तयार होतं ना की एखादी कारवाई केली की त्या कारवाईतनं इसिप्त साध्य करण्यासाठी, जसं त्यांनी त्या गावगुंडाचाही उल्लेख केला, आणि मग आत्ता जर महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळानं त्यांच्या इतक्या मोठ्या कंपनीत कारवाई केली, ते इसिप्त साध्य होतात, वेगळ्या पद्धतीत इसिप्त असू शकतात, ते साध्य झालेले आहेत. पण इतकं वाईट वाटतं की जी इतकी नामवंत अशी चाकणची आपली इंडस्ट्रियल भाग आहे तिथे जर हे असं होत असेल आणि तुम्हाला नफ्यातला काही पैसा हा ह्या गावगुंडांना द्यावा लागत असेल तर काय विचार करणार आहे? Cameraman Niketan Mane, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Chakan, Pune.